नमस्कार, मी मुक्ता विलास गायकवाड. आपण पाहताय T M news Maharashtra. पाहूया विशेष बातमीपत्र. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण बसले असून उपोषणात जाहीर पाठिंबा म्हणून आज अंजनगाव उमाटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हे गाव एक दिवसीय बंदाचे आवाहन करण्यात आले आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत गजबजलेलं गाव म्हणजेच अंजनगाव आज मात्र सकाळपासून शुकशुकाट पाहायला मिळाला. आज दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कडकडीत बंद राहील.